नमस्कार, आज आपण करणार आहे तर परफेक्ट मेजरमेंटनी मार्केटमध्ये मिळतं तसा रवा ढोकळा. अजिबात असं चिवट होत नाही, एकदम जाळीदार असं होत आहे, उपीटसारखाही लागत नाही. ह्या पद्धतीने जर रवा ढोकळा केला तर परफेक्ट मेजरमेंट रवा ढोकळा तयार होत आहे. रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा. मोठा रवा असं तर मिक्सरमध्ये असं फिरून घ्यायचा, मोठा रवा घ्यायचा नाही, बारीकच रवा घ्यायचा. आणि त्यामध्ये एक वाटी दही टाकायचं. दही असं ताजं घ्यायचं नाही आणि आंबट घ्यायचं नाही, थोडंसं हलकं आंबट दही घ्यायचं. आणि त्यामध्ये दही आणि रवा पहिले चांगलं मिक्स करून घ्यायचं. ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाणी टाकून पहिलं मिक्स करून घ्यायचं. सगळं पाणी एकदम टाकायचं नाही आहे. अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं, चांगलं मिक्स करून झालं. मग असं सैलसर बनवून घ्यायचं बेटर, असं जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, असं बेटर बनवून घ्यायचं आहे. आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटासाठी झाकण ठेवून असं ठेवून टाकायचं. म्हणजे दहा ते पंधरा मिनटानंतर रवा चांगला फुलत आहे. दहा ते पंधरा मिनटं मागं चांगला रवा असा फुललेला आहे. त्याला एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स केलं की त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचं, कारण पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे रव्यानं, त्यामुळे दोन चमचे पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. सैलसर असं बॅटर करून घ्यायचं. असं बॅटरच ढोकळ्यासाठी परफेक्ट असते. ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाऊण वाटी पाणी लागलेलं त्याला, सगळं पाणी लागलेलं नाही आहे. त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि दोन चमचे तेल टाकणार आहे. पोह्याचे दोन चमचे तेल घेतलेले ते टाकून घ्यायचं. आपण जे रोज भाजीला वापरतो तेच घेतलेलं आहे तेल. त्यामध्ये दोन्ही मिरच्या आणि अर्धा इंच आलं असं ठेचून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. आलं आणि मिरचीचा ठेचा टाकलं म्हणजे खूप छान असं चविष्ट डोसा लागत आहे. त्यामध्ये एक इनोची पुडी टाकून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. इनो टाकलं की इनो टाकायचे पहिले तिकडं पाणी उकळायला ठेवायचं आणि ज्यामध्ये आपल्याला ढोकळा बेक करायचा आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. इनो टाकल्याच्या नंतर हे सगळं प्रोसेस करायची नाही, इनो टाकायचे पहिलेच करून घ्यायचं. आणि इनो चांगलं मिक्स करून घेतलं की लगेच भांड्यामध्ये बेटर टाकून घ्यायचं. आणि इकडं पाणी उकळी आलेली त्यामुळे स्टँड ठेवायचं आणि थोडंसं असं वरून मिरची पावडर भुरभुरायची आणि झाकण ठेवायचं. मोठ्या गॅसवरती झाकण ठेवायचं आणि बारा ते पंधरा मिनटासाठी ढोकळा शिजवून घ्यायचा. जास्त वेळ शिजायचं नाही, जास्त वेळ जर शिजला तर असं वातडल्यासारखं ढोकळा होत आहे. दहा ते पंधरा मिनिटांनी बघा छान असा ढोकळा शिजलेला आहे. आता त्यामध्ये सुरी किंवा टूथपिक असं काही घालून बघायचं, मध्ये बाहेर घालायचं म्हणजे कळत आहे ढोकळा शिजलाय का नाही. मध्ये सुरी घालून बघितलं असं क्लीन आलेली, अजिबात त्याला काही चिटकलेलं नाही आहे. छान असा ढोकळा तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि थंड करून घ्यायचा. तोपर्यंत इकडे पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं, छोटा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडून द्यायची. चार हिरवी मिरची टाकायचं, एक पिंच हिंग टाकायचं आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं याला चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवलेला आहे, मोठा गॅस नाही आहे.
आणि त्यामध्ये एक चमचा पांढरं तीळ टाकायचं. पांढरं तीळ टाकलं की चांगलं मिक्स करून घ्यायचं. कच्चेपणा जाईपर्यंत तसं परतून घ्यायचं. त्याचा कच्चेपणा गेला की अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं. त्यामध्ये जास्तही पाणी वापरायचं नाही आहे. आणि तुम्हाला असं रसरशीचा ढोकळा नसेल करायचा तर फक्त फोडणी द्यायची आणि ढोकळ्यावरून टाकून घ्यायचं, तर बी खूप छान असं चवीला ढोकळा होते. पाण्याला उकळी आली की थोडंसं मीठ टाकायचं, एक चमचा साखर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटासाठी चांगलं शिजून द्या. इकडं तोपर्यंत ढोकळा थंड झालेला आहे. ढोकळा आता काढून घेऊ भांड्याच्या बाहेर. चौकून पहिला असं कडा ढिल्ला करून घ्यायचा. कडा ढिल्ला करूनच मग ढोकळा काढायचा, म्हणजे तुटत नाही. गरम गरम काढला तर ढोकळा तुटते, त्यामुळे थंड करून घ्यायचा. आणि चौकून अशा कडा ढिल्ला झाला की त्यावरती एक प्लेट ठेवायची आणि अशी पलटी करून घ्यायचं, म्हणजे चांगला असं ढोकळा निघून जाते. आणि हलक्या हाताने वर टॅप करून घ्यायचं. ढोकळा निघलेला आहे की छान असं ढोकळा फुल फुगलेला आहे. एकदम असं जाळीदार ढोकळा झाला आहे. एकदम मऊ असं हात लावताच कळतं, एकदम असं मऊ ढोकळा आपला तयार झाला आहे. आता जसे पाहिजे तसे आपल्या पीस करून घ्यायचे, आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे पीस करून घ्यायचे. बाकी छान असा ढोकळा तयार झाला आहे. लक्षात ठेवायचं, थंड पाणीमध्ये ढोकळा ठेवायचं नाही शिजवताना. पाणी उकळायला पाहिजे. थंड पाण्यात जर ठेवला तर ढोकळा अजिबात फुगत नाही आहे. आणि इनो टाकलं की लगेच ढोकळा शिजायला ठेवायचं, जास्त बाहेर ठेवायचं नाही. आपल्या आवडीप्रमाणे असे पीस करून झाले तर किती मऊ असा ढोकळा तयार झाला आहे. आता ह्यावरती फोडणी घालून घेऊ. हे फोडणी टाकून घ्यायची. हलकी थंड फोडणी आहे आणि हलका थंड ढोकळा आहे, त्यावरती पूर्ण असं टाकून घ्यायचं, सगळीकडे टाकायचं, म्हणजे आतमध्ये मरण असं पाणी मुरत आहे आणि रसरशीत ढोकळा खूप छान असं तयार होत आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मार्केटमध्ये मिळतं तसा मऊ लुसलुशीत आणि रसरशीत ढोकळा तयार झाला आहे. अगदी छान असा मऊ ढोकळा तयार झाला आहे. जाळी किती छान आलेली आहे. हे रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये असं नक्की सांगा हे माझी रेसिपी कशी वाटली. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नाही असं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.